आज मी बनवणार आहे कारल्याची रस्सा भाजी काळ्या मसाल्यामध्ये. तर काय केलं बघा, कारले धुवून घेतले, गोल गोल कापून मधनं चिरा पाडून घेतल्या. आता इथे हळद आणि मीठ कारल्यांमध्ये भरून घेतलं. त्यानंतर इथे पाणी गरम करायला ठेवलं टोपामध्ये. पाणी गरम झाल्यानंतर चाळण ठेवली आणि कारले शिजायला ठेवले. कारले शिजेपर्यंत इथे मी मसाला बनवून घेते. आता इथे एक कांदा घेतला बारीक कापलेला, खोबरं घेतलं, हे दोन्ही पहिलं चांगलं भाजून घ्यायचं. नंतर थोडं तेल टाकलं, धने टाकले, सफेद तीळ टाकले, दगडी फूल टाकलं. आता हा मसाला सर्व चांगला भाजलेला आहे. आता वरतून थोडा लसूण टाकला मी. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये तिखट लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडेसे जिरे, कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ हे सर्व पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेतलं. कारले शिजलेले आहेत, कारले चांगले मी धुवून घेतले. आता एका टोपामध्ये थोडं तेल टाकलं आणि कारले परतून घेतले, म्हणजे कारले कडू लागत नाहीत. आता त्याच टोपामध्ये परत थोडं तेल टाकलं, वाटलेला मसाला टाकला आणि तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेतला. वरतून थोडं मसाल्याचं पाणी टाकलं, कारले शिजलेले टाकले मी. आता परत थोडं पाणी टाकलं वरतून. आता चांगलं 5-6 मिनिटे शिजू दिलं मी कारल्याच्या रश्श्याला. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली. तर अशा पद्धतीने कारल्याची भाजी आज मी बनवली होती.